नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार कर्णे पाटील, तुळजाभवानीचा मुख्य पुजारी. आज आपण तुळजाभवानीच्या दरबारामध्ये असणाऱ्या, तुळजाभवानीच्या अगदी समोर गाभाऱ्यामध्ये असणाऱ्या महादेवाविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. आई तुळजाभवानीच्या अगदी समोर जे शिवाचं या ठिकाणी मंदिर आहे, या मंदिराला भवानी शंकराचं मंदिर असं आपल्या या ठिकाणी म्हटलं जातं. आता हे जे भवानी शंकर आहेत, हे साक्षात या शक्तीचे, तुळजाभवानीचे पती परमेश्वर आहेत असं या ठिकाणी म्हटलं जातं. आणि यामुळं देवीचं तुळजाभवानीचं दर्शनासोबतच या शिवाचं दर्शन घेणंही या ठिकाणी शुभ म्हटलं जात असतं. तर असं हे शिवाचं मंदिर आहे. असं म्हणतात की शिव हा जो शब्द आहे, हा जो शिवाला जी पहिली वेलांटी आपण देतो, ही पहिली वेलांटी म्हणजे शक्ती आहे. आणि शिवामध्ये जी पहिली वेलांटी आहे, ही जर पहिली वेलांटी आपण काढली तर आपल्या लक्षात येतं की शिवाचा शव होऊन जातो, अर्थात या शिवामध्ये काहीही राहत नाही. आणि यामुळं शवाला पूर्ण शिव बनवणारी जर कोण असेल तर ती साक्षात जगदंबा आहे असं आपल्या इथं म्हटलं जातं. आणि मुळं शिवाचं आणि शक्तीचं हे अभेद्य असल्यामुळं दोघांचंही दर्शन एकाच ठिकाणी भक्तांना व्हावं या दृष्टिकोनातून या ठिकाणी अगदी तुळजाभवानी मंदिराच्या, आई तुळजाभवानीच्या अगदी समोर हे भवानी शंकराचं मंदिर आहे. आणि यामुळं प्रथम दर्शन या भवानी शंकराचं घेतलं जातं आणि नंतर मग आई तुळजाभवानीचं दर्शन या ठिकाणी घेतलं जात असतं. तर असं हे भवानी शंकराचं या ठिकाणी महत्व असं आहे. आपल्यासोबत या भवानी शंकराचे मुख्य पुजारी आपल्यासोबत या ठिकाणी आहेत आणि ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी थोडीशी माहिती आपल्याला या ठिकाणी देतील.
देवीचं आणि भवानी शंकराचं दोन्ही दर्शन पूर्ण झाल्यानंतर भक्ताच्या जी काय मनोकामना, इच्छा सर्व काही ते पूर्ण होतात.
धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.